नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत charter act 1853. हा कायदा भारताच्या ब्रिटिश इतिहासात अत्यंत निर्णायक मानला जातो. तसेच भारताच्या घटनात्मक सुधारणेच्या बाबतीत हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मग स्वागत आहे तुमचं आपल्या Study First MPSC या यूट्यूब चॅनलमध्ये, की ज्यामार्फत आपण स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असलेल्या सर्व विषयांवर अगदी मुद्देसूद चर्चा करत आहोत. प्रत्येक पॉईंट अगदी परीक्षेच्या दृष्टीने समजून घेत आहोत. बघा मित्रांनो, हा चार्टर ॲक्ट 1853 यावर MPSC मध्ये प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण या कायद्यातील तरतुदी तसेच भारतीय घटनात्मक विकासाच्या दृष्टीने याचे महत्त्व समजून घेणार आहोत. मग चला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला माहीत आहे की चार्टर ॲक्ट हे विशेषतः ईस्ट इंडिया कंपनीच्या कार्यामध्ये बदल करणारे कायदे होते. त्यामुळे या साखळीतील हा शेवटचा चार्टर ॲक्ट होता. म्हणजेच 1853चा चार्टर ॲक्ट हा ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभारावर आणखी एक मोठा बदल करणारा कायदा होता. याआधी आपण चार्टर ॲक्ट 1793, 1813 व 1833 यावर चर्चा केली आहे. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर ते एकदा बघून घ्या, म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने त्यामधील महत्त्वाचे पॉईंट्स तुम्हाला समजून येतील. मग आता आपण या कायद्यातील तरतुदी पाहूया. तर बघा, चार्टर ॲक्ट 1853 या कायद्यान्वये कंपनी राजवटीचा कार्यक्रम वाढविण्यात आला आणि ब्रिटिश राजाचे विश्वस्त म्हणून भारतीय क्षेत्र कंपनीकडे ठेवण्याची अनुमती देण्यात आली. तथापि अगोदरच्या सनदाप्रमाणे यामध्ये कालमर्यादा निश्चित करण्यात आली नाही. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण यामध्ये फक्त कंपनी राजवटीचा कार्यक्रम वाढवण्यात आला, परंतु तो किती वर्षांनी वाढवण्यात आला याची नोंद इथे नव्हती. म्हणजेच संसदेला वाटेल त्यावेळी कंपनीची राजवट संपुष्टात आणता येईल याचे हे स्पष्ट निर्देशक होते, हे लक्षात ठेवा. म्हणजेच बघा, तर 1853च्या कायद्यान्वये कंपनीला भारतात व्यापाराचे विशेष अधिकार देण्यात आले नाहीत, फक्त प्रशासकीय अधिकार वाढवले गेले आणि ते पण त्यामध्ये कुठलीही कालावधी तिथे निर्दिष्ट केलेली नव्हती. तर बघा, 1793 ते 1853 या दरम्यानचे हे चार्टर ॲक्ट हे ब्रिटिश इतिहासातले महत्त्वाचे टप्पे होते. त्यामुळे भारतात ब्रिटिश राजवट हळूहळू अधिक थेट व केंद्रीकृत होत गेली. त्यानंतर पुढची महत्त्वाची तरतूद म्हणजे या कायद्यान्वये प्रथमच गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलची कायदेविषयक कार्ये आणि कार्यकारी कार्य यांच्यात भेद करण्यात आला. म्हणजे बघा, याआधी ही दोन्ही कार्ये ही गव्हर्नरच्या काउन्सिलमार्फतच पार पाडली जायची, पण या कायद्यामुळे कायदे करण्यासाठी एक स्वतंत्र विशेष मंडळ तयार करण्यात आले.
या कायद्यान्वये लेजिस्लेटिव्ह काउन्सिलर म्हणून संबोधल्या जाणाऱ्या 6 नव्या सदस्यांचा काउन्सिलमध्ये समावेश केला गेला. वेगळ्या शब्दात सांगायचे झाले तर या कायद्यान्वये गव्हर्नर जनरलचे स्वतंत्र लेजिस्लेटिव्ह काउन्सिल म्हणजेच विधिमंडळ स्थापन केले गेले. हे विधिमंडळ भारतीय विधिमंडळ किंवा केंद्रीय विधिमंडळ म्हणून ओळखले जाऊ लागले. गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलचा हा कायदेविषयक विभाग ब्रिटिश संसदेच्या प्रक्रिया अंगीकारून छोट्या संसदेप्रमाणे काम करीत असे. अशा रीतीने कायदे करणे हे सरकारचे विशेष कार्य आहे व त्यासाठी विशेष यंत्रणा व विशेष प्रक्रिया आवश्यक आहे हे पहिल्यांदाच या कायद्याने मानले गेले, हे लक्षात ठेवा. त्यानंतर मग पुढची तरतूद बघा. या कायद्यान्वये नागरी सेवांमध्ये भरतीसाठी व निवडीसाठी खुली स्पर्धा सुरू करण्यात आली. त्यानुसार इसवी सन 1854 मध्ये मेकॉले समितीची नियुक्ती करण्यात आली. तर बघा, या मेकॉले समितीलाच भारतीय नागरी सेवा संबंधी समिती असे सुद्धा म्हणतात. तर हे दोन्ही पॉईंट व्यवस्थित लक्षात ठेवायचे. त्यानंतर पुढे बघा, या कायद्यान्वये पहिल्यांदाच भारतीय किंवा केंद्रीय विधिमंडळात स्थानिक प्रतिनिधित्व देण्यात आले, म्हणून हा भारतीय घटनात्मकदृष्ट्या महत्त्वाचा कायदा मानला जातो. मग बघा, गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलमधील किंवा मंडळातील नव्या 6 कायदे सदस्यांपैकी 4 सदस्य मद्रास, मुंबई, बंगाल व आग्रा येथील स्थानिक म्हणजेच प्रांतिक सरकार नियुक्त करतील अशी तरतूद करण्यात आली आणि अशा प्रकारची तरतूद ही प्रथमच करण्यात आली होती, म्हणून या कायद्याचे महत्त्व आहे. तर बघा, सतीश चंद्र मुखर्जी हे पहिले भारतीय होते ज्यांना कायदे मंडळात नेमले गेले. यामुळे भारतीयांना ब्रिटिश प्रशासनात काही प्रमाणात प्रतिनिधित्व मिळाले. त्याचप्रकारे कायदे मंडळात शिक्षण, विधी, महसूल या क्षेत्रातील तज्ज्ञ नेमले गेले. मग बघा, या कायद्याचे परिणाम काय झाले, तर या कायद्यामुळे भारतात संसदीय प्रकारची यंत्रणा सुरू झाली. म्हणून हा कायदा भारताच्या संसदीय वाटचालीच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल ठरले. या कायद्यान्वये भारतीय नागरी सेवा म्हणजेच ICS ही एक सन्माननीय संस्था म्हणून उदयास आली. पहिल्यांदाच स्पर्धा परीक्षेच्या आधारे ICS म्हणजेच इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस यामध्ये भरती केली गेली. ही आधुनिक नागरी सेवांची सुरुवात होती. मग काही इतर माहिती बघा, तर 1855 मध्ये पहिली स्पर्धा परीक्षा इंग्लंडमध्ये झाली, त्यातून ICS अधिकाऱ्यांची निवड झाली. त्यानंतर 1864 मध्ये पहिल्यांदा एक भारतीय उमेदवार सत्येंद्रनाथ टागोर ICS मध्ये निवडले गेले. पुढे बघा, 1922 पासून ICS साठी परीक्षा भारतातही घेण्यास सुरुवात झाली. 1947 नंतर म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यानंतर ह्या ICS चे नाव बदलून IAS म्हणजेच इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस असे करण्यात आले. मग भारतात ICS ची सुरुवात 1855ला झाली आणि पहिला भारतीय अधिकारी 1864 साली निवडला गेला, हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं. मग ह्या कायद्याचं MPSC साठी काय महत्त्व?
तर बघा, MPSCमध्ये या कायद्यावर आधारित प्रश्न आधी विचारलेले आहेत, त्यामुळे पुढेही येण्याची संभाव्यता आहे. मग संभाव्य प्रश्न कसे, तर चार्टर ॲक्ट 1853 अंतर्गत खालीलपैकी कोणती सुधारणा करण्यात आली, किंवा मग चार्टर ॲक्ट 1853मध्ये गव्हर्नर जनरल काउन्सिलच्या कोणत्या अंगाचे विभाजन करण्यात आले, किंवा पहिला भारतीय ICS अधिकारी कोण होता, किंवा मग ICSसाठी पहिली स्पर्धा परीक्षा कधी झाली. तर बघा, चार्टर ॲक्ट 1853 म्हणजे भारताच्या प्रशासनात सुधारणेच्या दिशेने पहिले पाऊल आणि हेच पुढे जाऊन भारतीय स्वातंत्र्य चळवळ, प्रशासनातील भारतीय सहभाग यांचे बीज ठरले. तर मित्रांनो, हे होते चार्टर ॲक्ट 1853चे संपूर्ण स्पष्टीकरण. हा कायदा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, त्यामुळे यातील तरतुदी परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवा. तसेच आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रिटिशांनी केलेले इतर कायदे व त्यांच्या तरतुदी अभ्यासल्या आहेत, जसे की रेग्युलेटिंग ॲक्ट 1773 किंवा मग पीटचा कायदा 1784, तसेच चार्टर सिरीजचे हे पहिले तीन कायदे. तर त्यामधील तरतुदी सुद्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच ते बघून घ्या, कारण MPSCमध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला सिलेबसमधील प्रत्येक पॉईंटबद्दल चांगलीच जाण हवी असते. MPSC अशा मुद्द्यांवर एकतर फॅक्च्युअल स्वरूपात किंवा मग स्टेटमेंट स्वरूपात प्रश्न विचारत असते. तर मग हे सर्व कायदे, त्यांचे वर्ष व त्यातील महत्त्वाच्या तरतुदी व्यवस्थित लक्षात ठेवा. जर तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच खाली कमेंट्समध्ये तुम्हाला पुढील कोणत्या टॉपिकचे स्पष्टीकरण हवे आहे ते नक्की लिहा, मग मी त्यावर सुद्धा नक्की एक छोटासा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, MPSC व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी आपला अभ्यास नियमित सुरू ठेवा. तर मग आपण इथे थांबूया व भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.